सुदर्शन आठवले यांना 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. अनुवादासाठी हा पुरस्कार देण्यात येतोय. गुरुचरण दास लिखित इंग्रजीतील The Difficulty of Being Good या साहित्यिक समीक्षेचं उत्कृष्ट मराठी अनुवादन केल्यामुळे हा पुरस्कार. आमलकी एकादशी निमित्त पंढरपुरामध्ये हजारो भाविकांची गर्दी. विठ्ठल दर्शनासाठी 7 ते 8 तास लागतात, तर मुखदर्शनासाठी 2 ते 3 तासांचा कालावधी. मूर्तिकारांचे परळमध्ये उद्या महासंमेलन. मुंबई उच्च न्यायालयाने पीओपी मूर्तींवर बंदी घातल्यामुळे मूर्तिकार आर्थिक विवंचनेत. संमेलनामध्ये तोडगा न निघाल्यास मूर्तिकार आंदोलनाबाबतही चर्चा करणार. आदिम समाजासाठी काम करणाऱ्या सूरझलकारी कातकरी महासंघाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार राजेंद्र गावित यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. कराडमधल्या वसंतगड किल्ल्यावर 8 दिवसात दुसऱ्यांदा वणवा लागल्याचा प्रकार. यात अभिनेते सयाजी शिंदेसह पर्यावरणप्रेमी शासकीय अधिकाऱ्यांनी लावलेली शेकडो झाडं जळून खाक. मिरज येथे भारताच्या विजयानंतर दोन गटात जोरदार घोषणाबाजी. दोन्ही गट आमनेसामने आल्यामुळे रात्री तणावाचं वातावरण. लाठीमार करत पोलिसांनी जमावाला पांगवलं. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे आग. भारतीय संघानं मॅच जिंकल्यानंतर करण्यात आलेल्या फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये घडली घटना. येवल्यातील स्वातंत्र्य सैनिक कॉलनीमध्ये घरफोडी करून 25,000 रुपये रोख आणि 2 तोळ्यांचे सोने दागिने चोरट्यांनी लंपास केले. महू येथे चॅम्पियन्स ट्रॉफी विजयी रॅली दरम्यान दोन गटात तणाव. महू येथे मिरवणुकीवर दगडफेक, जाळपोळीच्या घटना. इथे वाहन आणि दुचाकींची जाळपोळ, चौघे जखमी. चंद्रपूरमधल्या बल्लारपूर तालुक्यातील विराजपूर येथे वन्य प्राण्यांच्या शिकारीची प्रकरण उघडकीस. एक आरोपीला अटक तर 3 संशयित आरोपी फरार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.